नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला शेतकरी मित्र अक्षय गिरनाळे, किसान मंच यूट्यूब चॅनल मी आपलं हर्ष स्वागत करतो. <clears throat> तर शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, संत्र्यावरती आता आपल्याला दुसरी फवारणी ज्याच्यामध्ये संत्र्यामध्ये चांगल्या प्रकारे फूट निघणे याच्यासाठी आपण काय उपाययोजना केली गेली पाहिजे. त्यावेळेसच थंडी पण पडत आहे, त्यामध्ये आपले संत्रे रुकतात, त्यासाठी आपण काय उपाययोजना करून चांगल्या प्रकारे आपल्या संत्र्यामध्ये फूट काढली गेली पाहिजे याचं संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर शेतकरी मित्रांनो चालू करूया. जर का तुम्ही माझ्या या यूट्यूब चॅनल नवीन असाल तर माझं यूट्यूब चॅनल तुम्ही संत्र्याविषयी नवनवीन माहिती मिळवण्याकरता नक्की सबस्क्राईब करा. <clears throat> तर शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, वातावरणामध्ये बराचसा बदल झालेला आहे, काही ठिकाणी थंडी पडत आहे, त्यामुळे काय होतं शेतकरी मित्रांनो, बरेच ठिकाणी संत्र्याच्या झाडामधून नवती पण निघत नाही आहे. त्यासाठी आपण सर्वप्रथम पहिली उपाययोजना केली गेली पाहिजे. मी तुम्हाला दाखवतो, या शेतामध्ये बघा, आपण हे इथं पूर्ण कुटार टाकलेलं होतं. कुटार टाकून आपल्या शेतामध्ये आपण धूर केला. धूर केल्यामुळे काय होते शेतकरी मित्रांनो, आपल्या येथील जे वातावरणातलं मधलं तापमान वाढते आणि संत्रा झाडातून फूट निघण्यास सुरुवात होते. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या इथं जर का टेम्परेचर हे 17 डिग्रीच्या खाली जात असेल तर तुम्ही हा शेतामध्ये नक्की धूर करा. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या की आपल्या शेतामध्ये बघा, जर का आता बारीक ठिकाणी नवती निघत असेल तर आपण जो दुसरा फवारणा घेणार आहोत, हा दुसरा फवारणा आपल्याला पहिला फवारणी झाल्यानंतर जवळपास 10 दिवसानंतर ते 12 दिवसानंतर आपल्याला घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्या शेतामध्ये जे येणारे सायले वगैरे राहतात नवतीमध्ये, सायला कंट्रोल करण्यासाठी किंवा बारीक मावा पण येतो आपल्या शेतामध्ये, त्याला कंट्रोल करण्यासाठी फवारा घ्यावा लागतो. तर तो फवारा कोणता घ्यावा ते शेतकरी मित्रांनो, त्याच्यासाठी तुम्ही थायमिथॉक्झोन प्लस लॅमला सायरोथिन असलेलं कोणतंही वापरू शकता किंवा तुम्ही सेपरेट सेपरेट पण घेऊ शकता. स्क्रीनवर तुम्हाला दिसत आहे, अशा प्रकारे तुम्ही त्याचं प्रमाण घेऊ शकता. त्यांचं शेतकरी मित्रांनो महत्त्वाचं राहते की आपल्या याच्यात जर का फूट निघत नसेल तर तुम्हाला मी आधी म्हटलं धूर करणे व सोबतच काय करायचं शेतकरी मित्रांनो, त्याच्यामध्ये आपल्याला एखादं पुन्हा स्टिम्युलंट वापरायचं काम पडू शकते त्याच्यामध्ये, जेणेकरून ते नवती जे फूट निघत नाही आहे ते निघून येणार. आणि जर का आपल्या याच्यात फूट निघत आहे आणि त्याच्यामध्ये जर का खाली जातं, त्याच्यामध्ये फूल आपल्याला दिसत नाही आहे, तर त्याच्यासाठी तुम्ही काय करता, सायटोकायनिन नावाचं असलेलं कोणतंही प्रोडक्ट तुम्ही त्याच्यामध्ये वापरू शकता, जेणेकरून त्याच्यामधून फूट निघण्यास सुरुवात होणार. सोबतच शेतकरी मित्रांनो, एखादा बुरशीनाशक थंडी असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही हारूसारखं ज्याच्यामध्ये सल्फर आहे, जेणेकरून गरमाट तयार होईल आणि आपल्याला फूट निघण्यास मदत होईल, किंवा तुम्ही त्याच्यामध्ये चांगल्या प्रकारचं दुसऱ्या प्रकारचं पण बुरशीनाशक वापरू शकता शेतकरी मित्रांनो. सोबतच लक्षात घ्या, त्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे शेतकरी मित्रांनो, की जसं की मी तुम्हाला सांगितलं फूट वगैरे निघत नसेल तर त्याच्यामध्ये थंडी प्रमाण जास्त असेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला जिब्रेलिक घ्या किंवा 1261 घ्या, हे तुम्ही त्याच्यामध्ये वापरू शकता. हे आपल्या शेतामधल्या कंडिशननुसार मी तुम्हाला सांगत आहे शेतकरी मित्रांनो. अशाच प्रकारे आपल्याला आपल्या शेतामध्ये फवारणा घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये तुम्ही थायमिथाझोम प्लस लॅमळा फूट चांगली निघत असेल तर शेतकरी मित्रांनो त्याच्यामध्ये तुम्ही सायटोकायनिन वापरू शकता, जेणेकरून त्याच्यामध्ये नवतीमधून फूट चांगली निघेल, म्हणजे सायटोकायनिन त्याच्यामध्ये चांगलं काम करतं.
सोबत फूट निघत नसेल तर तुम्ही त्याच्यामध्ये जिब्रेलिक, जेणेकरून ते धक्का निघून फूट बाहेर निघून येईल. एखादं त्याच्यासोबत बुरशीनाशक वापरा शेतकरी मित्रांनो. तर अशाच प्रकारे आपल्या संत्रा बागेचं नियोजन करा. सर्वप्रथम लक्षात घ्या की आपल्या संत्रा बागेमध्ये स्वतः चक्कर मारून फूट निघत आहे की नाही आहे ते बघा आणि आपण तशा प्रकारे आपल्या शेतामध्ये नियोजन करूया. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि जर का तुम्ही संत्रा उत्पादक असाल तर माझा यूट्यूब चॅनल तुम्ही नक्की सबस्क्राईब, जेणेकरून तुम्हाला संत्र्याविषयी समोरची माहिती मिळत जाणार. धन्यवाद.